दहीहंडी दिवशी संस्कृती युवा प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी उत्सवात कोकणनगर गोविंदा पथकानं दहा थर रचून विक्रम केला. मंत्री प्रताप सरनाईक यांच्या याच दहीहंडी उत्सवात जय जवान गोविंदा पथकानं सुद्धा दहा थर रचले. विशेष म्हणजे जय जवान गोविंदा पथकानं त्याच दिवशी ही तीन वेळा कामगिरी केली आहे. असं असताना कोकणनगर गोविंदा पथकानं केलेल्या विक्रमाची नोंद आता गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे. त्यामुळे आता नवा वादही रंगलाय. दहीहंडी होऊन एक महिना झाला असून निकष काय होते समजलं नाही. आम्ही गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचे प्रमुख यांना विचारलं असता आम्हाला कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. आम्हाला उत्तर दिलं जात नसून या गोष्टी न पटणाऱ्या आहेत. आम्हाला न्याय मिळायला हवा अशी मागणी जय जवान गोविंदा पथकाचे प्रशिक्षक संदीप ढवळे यांनी केली आहे.
माहित नाही, आयोजक म्हणून संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या दहीहंडीला सर्वात पहिले दहा थराचा विक्रम जर कोणी केला होता तर तो कोकणनगर गोविंदा पथकाने केला होता. आणि त्या कोकणनगर गोविंदा पथकाच्या रेकॉर्डच्या वेळेस ते गिनीजकडनं ज्या काही गाईडलाईन्स असतात, प्रोटोकॉल्स असतात, त्या सगळ्या प्रोटोकॉलचं मी पूर्वीपासून पालन करत आलेलो आहे. आपण पहा, पूर्वेश सरनाईकांनी या ठिकाणी कुठलंही राजकारण केलेलं नाही. बघा, जर मला जर काही गोष्टी करायच्या असते तर या सर्टिफिकेटमध्ये पूर्वेश सरनाईकचं नाव स्वतःचं असतं ना, पण तसं मी काही केलेलं नाहीये. कुठेही प्रो गोविंदाच्या साध्या बॅनरवर माझं नाव नव्हतं. आपल्याला शेवटी मला दहीहंडी मोठी करायची आहे, मला माझ्या गोविंदांचा सन्मान उंचवायचा आहे. ह्या दृष्टिकोनातून मी जे प्रयत्न करतो, या प्रयत्नांमध्ये कोणी राजकारण जर आणत असेल तर ते चुकीचं आहे.
दहा थराचा विश्वविक्रम कोणत्या निकषावर आधारित दिला गेलेला आहे? त्या दिवशी आम्ही देखील वेगवेगळ्या ठिकाणी दहा थराचे तीनदा अटेम्प्ट केलेले आहेत आणि ते अटेम्प्ट आम्हाला कुठल्या गोविंदा पथकाला कमी, त्यांच्या यशाला कमी लेखण्यामागे नाही आहे. तर आम्ही देखील, आम्हाला देखील कुठेतरी न्याय हवा म्हणून आमची ही पत्रकार परिषद आहे. दहीहंडी होऊन एक महिना झालेला आहे, तर तो गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड देता येत नाही असं त्यांच्या गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या नियमावलीमध्ये लिहिलं गेलेलं आहे. तरीसुद्धा हा रेकॉर्ड कसा आणि कोणत्या गोष्टीच्या आधारीवर दिला जातोय, त्याचे मागचे काय निकष आहेत ते आम्हाला अजून समजलेले नाही आहे.